नमस्कार. आज आपण एका खूपच विचलित करणाऱ्या घटनेवर सविस्तर बोलणार आहोत. मिशिगनमधल्या ग्रँड ब्लँक टाउनशिपमध्ये एका चर्चमध्ये गोळीबार झालाय आणि नंतर तिथे आगही लावण्यात आली. बातमीच मुळात खूप धक्कादायक आहे.
हो, खरोखरच ही एक अत्यंत भयानक घटना घडली आहे. आज आपण BBC न्यूजच्या लाईव्ह रिपोर्टमधून जी माहिती समोर आली आहे त्याच्या आधारावर या घटनेचं थोडं विश्लेषण करणार आहोत. आपला उद्देश हा आहे की नेमकं काय घडलं, आत्तापर्यंत काय काय माहिती आपल्याकडे आहे आणि त्याचे पडसाद कसे उमटतायत हे सगळं समजून घेणं.
नक्कीच. तर हे सगळं घडलंय ग्रँड ब्लँक टाउनशिप, मिशिगनमध्ये. Church of Jesus Christ of Latter Day Saints असं त्या चर्चचं नाव आहे.
हो, म्हणजे मॉर्मन म्हणून ओळखला जाणारा जो ख्रिश्चन पंथ आहे त्यांचं हे प्रार्थनास्थळ आहे.
बरोबर. आणि तिथे एका व्यक्तीने बेछूट गोळीबार केला आणि मग चर्चला आग पण लावली.
हो, आणि जी ताजी माहिती आहे त्यानुसार तो संशयित हल्लेखोर पोलिसांच्या कारवाईत मारला गेलाय. चर्चला जी आग लागली होती ती आता विझवण्यात आली आहे, पण अर्थातच पोलीस तपास अजून सुरू आहे. या हल्ल्यात 8 जण जखमी झालेत आणि त्यातल्या एकाची प्रकृती चिंताजनक आहे असं कळतंय.
अरे देवा.
आणि सर्वात दुःखद म्हणजे 2 निष्पाप उपासकांचा यात मृत्यू झालाय.
हे ऐकूनच म्हणजे अंगावर काटा येतोय. खूप प्रश्न उभे राहत आहेत. हे कोणी केलं, का केलं असेल आणि आता याचे तात्काळ परिणाम काय दिसतायत?
चला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न करूया आणि घटनेच्या तपशिलात जाऊया थोडं.
ही घटना नेमकी कधी घडली, म्हणजे वेळेचं काय कळलंय का, आणि तिथे त्यावेळी काय परिस्थिती होती?
BBCच्या वृत्तानुसार ही घटना स्थानिक वेळेनुसार सकाळी साधारण 10:25च्या सुमारास घडली. हे चर्च डेट्रॉइट आणि फ्लिंट या शहरांच्या जवळ आहे. पोलीस तपासात असं समोर आलंय की संशयिताने आधी आपलं वाहन म्हणजे गाडी चर्चच्या पुढच्या दारावर जोरात धडकवली. अक्षरशः दरवाजा तोडून आत घुसवण्याचा प्रयत्न केला.
बापरे, म्हणजे हल्ल्याची सुरुवातच इतक्या हिंसक पद्धतीने केली त्याने. आणि त्यानंतर?
त्यानंतर तो गाडीतून उतरला आणि त्याने असॉल्ट रायफलने, म्हणजे ती जी एक प्रकारची स्वयंचलित बंदूक असते ना, जी वेगाने अनेक गोळ्या झाडू शकते, त्या बंदुकीने लोकांवर गोळीबार सुरू केला.
हो हो,
इतकंच नाही तर पोलिसांनी असंही म्हटलं आहे की त्याने जाणून बुजून चर्चला आग लावली.
आणि हे सगळं घडत असताना चर्चमध्ये लोक होते, म्हणजे किती लोक असतील साधारण?
हो, हीच तर सर्वात भयावह गोष्ट आहे. त्यावेळी चर्चमध्ये सकाळच्या प्रार्थनेसाठी म्हणजे शेकडो लोक जमले होते.
शेकडो लोक?
हो. आता एवढ्या गर्दीत अचानक गोळीबार आणि मग आग, म्हणजे काय गोंधळ उडाला असेल याची कल्पना करणं पण कठीण आहे.
अशा परिस्थितीत पोलिसांची भूमिका मग खूप महत्वाची ठरते. त्यांची प्रतिक्रिया कशी होती, म्हणजे किती वेळ लागला त्यांना पोचायला?
पोलिसांची प्रतिक्रिया खरंच खूप वेगवान होती. त्यांना 10:25 वाजता घटनेची माहिती मिळाली आणि फक्त 8 मिनिटांच्या आत म्हणजे 10:33 वाजता ते घटनास्थळी पोहोचले होते.
हो, फक्त 8 मिनिटात.
हो, चर्चच्या पार्किंग लॉटमध्येच त्यांची त्या संशयिताशी चकमक झाली आणि त्यात तो मारला गेला.
म्हणजे पोलिसांनी अत्यंत कमी वेळात परिस्थिती नियंत्रणात आणली आणि त्या हल्लेखोराला रोखलं.
अगदी बरोबर. पोलिसांनी लगेचच हे स्पष्ट केलं की आता जनतेला कोणताही धोका नाही. परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं श्रेय त्यांच्या या जलद कारवाईला नक्कीच जातं.
त्या हल्लेखोराबद्दल काही माहिती मिळाली का? म्हणजे तो कोण होता, कुठला होता?
हो, त्याची ओळख पटवण्यात आलीय. त्याचं नाव आहे थॉमस जेकब सॅनफोर्ड, वय 40. तो जवळच्याच बर्टन शहराचा रहिवासी होता. आणि बीबीसीने सीबीएस न्यूजच्या हवाल्याने असंही वृत्त दिलं आहे की सॅनफोर्ड हा मरीन कॉप्सचा, म्हणजे अमेरिकेच्या नौदलाची जी एक विशेष आणि प्रतिष्ठित शाखा आहे, त्याचा माजी सैनिक होता.
काय सांगताय! एक माजी सैनिक आणि त्याने असं कृत्य करावं, हे तर जास्तीच धक्कादायक आहे. या हल्ल्यात नेमकी किती जीवित आणि वित्तहानी झाले याचा काही आकडा आहे का?
आतापर्यंत जी माहिती आहे त्यानुसार दोन उपासकांचा मृत्यू झाला आहे. यातल्या एकाचा मृत्यू बहुतेक घटनास्थळीच झाला असावा आणि दुसऱ्याचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. 8 जण जखमी आहेत. त्यापैकी 7 जणांची प्रकृती स्थिर आहे, पण एकाची प्रकृती गंभीर आहे असं कळतंय. आणि जसं आपण आधी म्हटलं, तो संशयित हल्लाखोर थॉमस सॅनफोर्ड हा देखील मारला गेला आहे. म्हणजे एकूण 3 मृत्यू झालेत.
आणि चर्चला जी आग लागली होती त्याचं काय झालं? चर्चचं नुकसान झालं असेल बरंच.
हो, नक्कीच. ड्रोनने जे फुटेज घेतलं होतं त्यात चर्चमधनं धूर आणि आगीच्या लाटा स्पष्ट दिसत होत्या. पण अग्निशमन दलाच्या जवानांनी तातडीने कारवाई करून आग आटोक्यात आणलीय. घटनेनंतर जळालेल्या चर्चची काही छायाचित्र पण प्रसिद्ध झाली आहेत. त्यावरून नुकसानीचा अंदाज येतोय.
बरं झालं आग लवकर विझवली, कारण सुरुवातीला अशी एक भीती व्यक्त केली जात होती की आगीमुळे कदाचित आणखी बळी सापडण्याची शक्यता आहे.
हो, अधिकाऱ्यांनी सुरुवातीला तशी शक्यता वर्तवली होती, कारण आगीच्या वेळी आत कोणी अडकलं आहे का हे लगेच स्पष्ट होत नव्हतं. पण सुदैवाने आग विझवल्यानंतर तशी कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये.
चला, हे तर झालं घटनेबद्दल आणि पोलीस कारवाईबद्दल. पण एवढी मोठी घटना घडल्यावर साहजिकच अनेक प्रतिक्रिया उमटल्या असणार, मोठ्या तपास यंत्रणा कामाला लागल्या असणार. त्याबद्दल आता काय माहिती आहे?
नक्कीच. घटनेनंतर ग्रँड ब्लँक टाउनशिपचे पोलीस प्रमुख आहेत विल्यम रेनी, त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्यांनी आतापर्यंत जी माहिती समोर आली आहे ती दिली आणि सांगितलं की तपासाविषयी आणखी माहिती ते स्थानिक वेळेनुसार रात्री 8 वाजता देतील. म्हणजे तपास अजूनही अगदी प्राथमिक अवस्थेत आहे.
आणि जखमींवर उपचार सुरू आहेत, त्याबद्दल काही अपडेट मिळालंय का?
हो, हेनरी फोर्ड जेनेसिस हॉस्पिटलने एक निवेदन जारी केलंय. त्यांनी पुष्टी केलीय की जखमींवर त्यांच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांनी अर्थातच या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलंय आणि रुग्ण, त्यांचे कुटुंबीय आणि संपूर्ण समुदायाप्रती सहानुभूती व्यक्त केली आहे.
ही घटना फक्त स्थानिक पोलिसांपुरतीच मर्यादित आहे की यात केंद्रीय तपास यंत्रणा पण सहभागी झाली आहेत?
नाही, या घटनेचं गांभीर्य बघता FBI, Federal Bureau of Investigation, जी अमेरिकेची मुख्य केंद्रीय तपास संस्था आहे, ती सुद्धा या प्रकरणाचा तपास करत आहे.
अच्छा, म्हणजे FBI पण आहे यात?
हो, FBIचे संचालक काश पटेल यांनी स्वतः सांगितलंय की त्यांचे फेडरल अधिकारी घटनास्थळी हजर आहेत आणि स्थानिक पोलिसांना तपासात सगळी मदत करत आहेत.
म्हणजे या प्रकरणाचा तपास आता राष्ट्रीय स्तरावर पोचलाय असं म्हणायला हरकत नाही. याचा अर्थ याचे पडसाद इतर शहरांमध्ये पण उमटली असतील, नाही का?
अगदी बरोबर. न्यूयॉर्क पोलीस विभागाने, NYPD, तर खबरदारीचा उपाय म्हणून लगेचच शहरातील सगळ्या धार्मिक स्थळांवर, म्हणजे चर्च आणि सिनेगॉग्स वगैरे, अतिरिक्त सुरक्षा तैनात केली आहे.
हो का?
हो, त्यांचं म्हणणं आहे की सध्या तरी कोणताही धोका नाहीये, पण लोकांना सुरक्षित वाटावं यासाठी हे पाऊल उचललं आहे.
आणि लॉस एंजलिसमधून पण अशीच काही बातमी आहे का?
हो, लॉस एंजलिसच्या महापौर आहेत कॅरेन बास. त्यांनी पण शहरातील प्रार्थना स्थळांवर पोलीस गस्त वाढवण्याचे आदेश दिले आहेत. त्यांनी एक तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्या की अशा प्रकारची हिंसा अत्यंत निंदनीय आहे आणि तिला आपल्या देशात अजिबात स्थान नसावं. यातून देशभरात जी एक चिंतेची भावना पसरली आहे ती दिसून येते.
साहजिकच आहे. प्रार्थना स्थळांवर होणारे हल्ले हे नेहमीच जास्त संवेदनशील मानले जातात. राजकीय क्षेत्रातून काय प्रतिक्रिया आल्या आहेत यावर?
अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या हल्ल्याला भयानक, म्हणजे हॉरिफिक असं म्हटलं आहे आणि पीडितांसाठी प्रार्थना केली आहे. तसेच मिशिगनचे गव्हर्नर ग्रेचन विटमर यांनी ग्रँड ब्लँक समुदायाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे आणि म्हटलं आहे की प्रार्थनास्थळांवरील हिंसाचार हा कोणत्याही परिस्थितीत अस्वीकार्य आहे.
बरं, या सगळ्या प्रतिक्रियांमधून आणि तपासातून एक सर्वात मोठा प्रश्न अजूनही अनुत्तरित राहतोय, तो म्हणजे या हल्ल्यामागे हेतू काय होता? त्या हल्लेखोराने हे कृत्य का केलं?
आणि हाच सध्याच्या तपासातला सर्वात कळीचा आणि अजूनही अनुत्तरित असलेला मुद्दा आहे. पोलीस प्रमुख रेनी यांनी अगदी स्पष्ट केलं आहे की हल्ल्यामागील हेतू अद्याप अस्पष्ट आहे. थॉमस सॅनफर्डने हे इतकं टोकाचं पाऊल का उचललं याचा तपास पोलीस करत आहेत.
इथे मला अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रतिक्रियेचा पुन्हा उल्लेख करावा लागेल. त्यांनी याला ख्रिश्चनांवरील आणखी एक लक्षित हल्ला असं म्हटलं आहे. या विधानाकडे कसं बघायचं?
हे निधान नक्कीच महत्वाचं आहे, पण त्यासोबतच हेही लक्षात घेणं फार गरजेचं आहे की पोलिसांनी अजून हेतूची किंवा हा हल्ला विशिष्ट समुदायाला लक्ष्य करून केला गेला होता याची कुठलीही पुष्टी केलेली नाहीये.
हे महत्वाचं आहे.
हो, बीबीसीच्या वृत्तानुसार ट्रम्प यांच्या विधानाचा संदर्भ कदाचित गेल्या महिन्यात मिनियापोलिसमध्ये एका चर्चमध्ये जो गोळीबार झाला होता त्याच्याशी जोडला जात असावा अशी शक्यता वर्तवली जातीये.
अच्छा, मिनियापोलिसमध्ये पण अशीच घटना झाली होती का? त्याचा या घटनेशी काही थेट संबंध आहे?
थेट संबंध नाहीये, पण दोन्ही घटना प्रार्थना स्थळांवरच घडल्या आहेत, ही दुर्दैवी साम्यता आहे. मिनियापोलिसमध्ये रॉबिन वेस्टमन नावाच्या व्यक्तीने एका चर्चमध्ये प्रार्थना करणाऱ्या शाळकरी मुलांवर गोळीबार केला होता.
अरे देवा!
हो, ती घटनाही अत्यंत भीषण होती. त्यात दोन मुलांचा मृत्यू झाला होता आणि 18 जण जखमी झाले होते. वेस्टमनने नंतर स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. त्या घटनेनंतर मिनेसोटाचे अमेरिकेचे अटर्नी जनरल जोसेफ थॉम्सन यांनी सांगितलं होतं की वेस्टमनने ज्यू समुदाय आणि अध्यक्ष ट्रम्प यांच्यासह अनेक गटांबद्दल द्वेषपूर्ण लिखाण केलं होतं, पण त्याचा हल्ल्यामागील नेमका आणि एकच हेतू काय होता हे कदाचित कधीच पूर्णपणे कळू शकणार नाही. म्हणजे
हेतू अस्पष्ट असताना किंवा त्याचे अनेक कंगोरे असू शकतात, तरीही काही वेळा राजकीय विधानं लगेच केली जातात. मिशिगनच्या घटनेतही पोलिसांनी अजून हेतू स्पष्ट केलेला नाहीये, तरी ट्रम्प यांनी तसं विधान केलं. अशा परिस्थितीत खरी माहिती काय आहे यावर लक्ष ठेवणं महत्त्वाचं ठरतं.
अगदी बरोबर. आपण इथे फक्त बीबीसीने जी माहिती दिली आहे आणि जो संदर्भ दिलाय त्याचा तटस्थपणे आढावा घेत आहोत. कोणताही निष्कर्ष आत्ताच काढणं योग्य नाही. तपासातून पुढे काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं आहे. आणखी एक गोष्ट जी बीबीसीच्या वृत्तात नमूद केली आहे ती म्हणजे वेळेचा योगायोग.
वेळेचा योगायोग कोणता?
या मिशिगन हल्ल्याच्या आदल्या दिवशीच जगभरातील मॉर्मन चर्चचे जे प्रमुख आहेत, अध्यक्ष रसेल एम नेल्सन, त्यांचं वयाच्या 101व्या वर्षी सॉल्ट लेक सिटीमध्ये निधन झालं होतं. ते चर्चमध्ये खूप आदरणीय व्यक्तिमत्व होते.
ओहो, म्हणजे चर्च आधीच एका मोठ्या नेतृत्वाच्या निधनाच्या दुःखात होतं आणि त्यातच ही दुसरी दुःखद घटना घडली.
हो, अध्यक्ष ट्रम्प यांनी नेल्सन यांच्या निधनाबद्दलही प्रतिक्रिया दिली होती आणि म्हटलं होतं की ते शेवटपर्यंत सेवेत सक्रिय होते. मात्र हे पुन्हा एकदा स्पष्ट करायला हवं की बीबीसीच्या वृत्तानुसार नेल्सन यांचं निधन आणि हा हल्ला या दोन घटनांमध्ये कोणताही संबंध असल्याचं कुठेही सूचित केलेलं नाहीये. फक्त या दोन घटना जवळपास एकाच वेळी घडल्यात हा योगायोग नमूद केलाय.
बरं, चर्चकडून या हल्ल्याबद्दल काही अधिकृत निवेदन वगैरे आलं आहे का?
हो, Church of Jesus Christ of Latter Day सेंट्सचे प्रवक्ते आहेत डग अँडरसन. त्यांनी एक निवेदन जारी केलं आहे. त्यांनी या घटनेला हिंसेची अत्यंत दुःखद घटना असं म्हटलंय.
त्यांच्या निवेदनात आणखी काय म्हटलं आहे त्यांनी?
त्यांनी म्हटलं आहे की प्रार्थना स्थळे ही शांतता, प्रार्थना आणि लोकांना एकत्र जोडण्यासाठी असतात. त्यांनी लोकांकडून मिळत असलेल्या प्रार्थना आणि पाठिंब्याबद्दल आभार मानले आहेत आणि पीडित व त्यांच्या कुटुंबियांसाठी शांतता आणि ते लवकर बरे व्हावेत यासाठी प्रार्थना केली आहे. हे निवेदन चर्चची या कठीण प्रसंगातील भावना व्यक्त करतंय.
अर्थातच अशा घटनेचा सर्वात जास्त परिणाम तर तिथल्या स्थानिक समुदायावरच होतो.
तिथल्या लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत? त्यांच्या मनात भीतीचं वातावरण असेल नाही का?
नक्कीच. रॉयटर्स या वृत्तसंस्थेने एका स्थानिक रहिवाशाची मुलाखत घेतली. त्यांचं म्हणणं होतं, मी जिथे राहतो तिथून फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर हे घडलंय. माझे हात अजूनही थरथरत आहेत. हे अविश्वसनीय आहे. या प्रतिक्रियेतून त्या भागातल्या लोकांमध्ये जी भीती पसरली आहे आणि त्यांना जो धक्का बसलाय तो स्पष्टपणे जाणवतो.
अशा वेळी समुदायाला एकत्र आणणं आणि त्यांना आधार देणं हे खूप महत्वाचं असतं. त्यासाठी काही व्यवस्था केली जात आहे का?
होय, प्रशासनाने आणि सामाजिक संस्थांनी त्यासाठी पावलं उचलली आहेत. पोलीस प्रवक्त्याने माहिती दिली की अमेरिकन रेड क्रॉसने मदतीसाठी एक विशेष फोन नंबर 248-705-7352 जारी केला आहे, जिथे लोकांना भावनिक किंवा इतर प्रकारची मदत मिळू शकेल.
आणि पोलीस विभागाकडून पण काही मदत दिली जातीये का?
हो, दुसऱ्या दिवशी सकाळी 8 ते रात्री 8 या वेळेत ग्रँड ब्लँक टाउनशिप पोलीस विभागात मदतीसाठी आणि माहिती देण्यासाठी विशेष कर्मचारी उपलब्ध असतील असं सांगण्यात आलं आहे. पोलीस प्रमुख रेनी यांनी हेही मान्य केलं की समुदाय सध्या मोठ्या दुःखात आहे. याशिवाय एका स्थानिक ॲथलेटिक क्लबमध्ये समुदायाला मानसिक आणि भावनिक आधार देण्यासाठी म्हणजे समुपदेशन सेवा उपलब्ध केल्या जातील असंही कळवण्यात आलं आहे.
म्हणजे फक्त तात्काळ मदत नाही, तर दीर्घकालीन मानसिक आधाराची पण सोय केली जाते.
हो, आणि यातून हेच दिसून येतं की अशा मोठ्या आघातानंतर केवळ तात्काळ वैद्यकीय मदतच नाही, तर दीर्घकाळ चालणाऱ्या मानसिक आणि भावनिक आधाराची गरज किती महत्वाची असते. समुदायाला यातून सावरायला नक्कीच वेळ लागेल.
खरंय. तर आत्तापर्यंत आपण या दुर्दैवी घटनेचे अनेक पैलू पाहिले. काय घडलं, पोलीस कारवाई, प्रतिक्रिया, तो हेतूचा प्रश्न आणि स्थानिक परिणाम. आता समारोपाकडे वळूया. आजच्या या चर्चेतून आपण मिशिगन चर्च हल्ल्याबद्दल बीबीसीच्या वृत्ताच्या आधारे आत्तापर्यंत काय काय माहीत आहे आणि काय अजून माहीत नाही याचा एक सविस्तर आढावा घेतला.
हो, आपल्याला हे माहीत आहे की ही घटना ग्रँड ब्लँक टाउनशिपमधल्या त्या चर्चमध्ये घडली. हल्लेखोर 40 वर्षांचा माजी मरीन सैनिक थॉमस जेकब सॅनफर्ड पोलिसांशी झालेल्या चकमकीत मारला गेला. या भ्याड हल्ल्यात दोन उपासकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि 8 जण जखमी आहेत. त्यातील एकाची प्रकृती गंभीर आहे. चर्चला लागलेली आगही आटोक्यात आणली गेली आहे.
आणि सर्वात महत्त्वाचा अनुत्तरित प्रश्न म्हणजे या हल्ल्यामागचा हेतू काय होता? हे अजूनही अस्पष्ट आहे आणि पोलीस त्याच दिशेने तपास करत आहेत. FBI सारख्या केंद्रीय यंत्रणाही तपासात सामील झाल्या आहेत.
हा अनुत्तरित प्रश्न, चालू असलेला तपास, समुदायावर ओढवलेलं दुःख, जसं पोलीस प्रमुखांनी म्हटलं, समुदाय सध्या दुःखात आहे आणि न्यूयॉर्क, लॉस अँजेलिस सारख्या मोठ्या शहरांमध्ये जी वाढलेली सुरक्षा आहे, या सगळ्या गोष्टी या घटनेची गंभीरता आणि त्याचे व्यापक परिणाम दर्शवतात.
मला ते चर्चच्या प्रवक्तेचं वाक्य आठवते, प्रार्थना स्थळे ही शांतता, प्रार्थना आणि जोडणीसाठीची जागा असतात.
हे वाक्य अशा घटनांच्या पार्श्वभूमीवर अधिकच महत्त्वाचं वाटतं.
हो ना, आणि नेमका हाच विचार आपल्याला पुढे घेऊन जातो. मिशिगनमधली ही घटना आणि गेल्या महिन्यात मिनियापॉलिसमध्ये घडलेली घटना यांसारख्या घटना पाहता एक प्रश्न मनात येतो, ज्यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.
कोणता प्रश्न?
आजच्या जगात ज्या जागांना आपण आश्रयस्थान मानतो, जिथे लोक शांती आणि सुरक्षिततेच्या भावनेने एकत्र येतात, त्या जागांना खऱ्या अर्थाने सुरक्षित वाटण्यासाठी आणखी काय आवश्यक आहे? म्हणजे फक्त भौतिक सुरक्षा पुरेशी आहे की समाजात जो काही द्वेष वाढतोय, मानसिक ताण आहे, हिंसा आहे, या मूळ कारणांवर काम करण्याची जास्त गरज आहे? हा एक मोठा आणि खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे.
नक्कीच, हा एक खूप महत्त्वाचा विचार आहे ज्यावर चिंतन आवश्यक आहे. याच विचारासोबत आजची ही चर्चा आपण इथे थांबूया. या प्रकरणातील पुढील अपडेट्सवर आमचं लक्ष नक्कीच राहील.